सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे, महेश कोठे आणि आडम मास्तर यांच्यापैकी कोण मुसंडी मारणार याकडे राजकीय पंडितांच्या नजरा लागल्या आहेत. त्याचं हे राजकीय विश्लेषण.
सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहतंय. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं प्रत्येक इच्छुक उमेदवार आपापला विधानसभा मतदारसंघ शाबूत करून आपली ताकद वाढवण्यात मग्न आहे. सन 2014च्या गत विधानसभा निवडणुकीत शिंदे कुटुंबियांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले महेश कोठे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत धनुष्यबाण हाती उचलत आमदार प्रणिती शिंदे यांना तगडं आव्हान दिलं होतं. अशा परिस्थितीतही तसंच मोदी लाटेत शहर मध्यचा गड राखण्यात आमदार प्रणिती शिंदे यशस्वी झाल्या होत्या. त्यावेळी त्यांच्या जमेच्या बाजू होत्या महापालिकेतील काँग्रेसची सत्ता आणि त्यांच्या मतदारसंघात नगरसेवकांचं असलेलं संख्याबळ. या जोरावरच विरोधकांशी दोन हात करत प्रणिती शिंदे यांनी या मतदारसंघात मुसंडी मारत हम भी किसी से कम नहीं हे दाखवून दिलं होतं. त्यानंतर होऊ घातलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत आमदार प्रणिती शिंदे यांनी ज्येष्ठांना डावलत नवख्यांवर टाकलेल्या विश्वासामुळं अनेक दिग्गज त्यांच्या कारभारावर नाराज झाले. काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागा वाटपात प्रणिती शिंदे यांनी घेतलेल्या भूमिकेमुळं महापालिका निवडणुकीत काँग्रेसची वाताहत झाली. गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेसची झालेली वाताहत या पार्श्वभूमीवर सन 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आमदार प्रणिती शिंदे या शहर मध्य विधानसभा मतदारसंघ पुन्हा एकदा आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी कामाला लागले आहेत. तर दुसरीकडं शिवसेनेचे महेश कोठे यांना युती झाल्यामुळं ही निवडणूक सोपी वाटत असली तरी भाजपचे किती पदाधिकारी आणि नगरसेवक महेश कोठे यांच्यासाठी काम करणार हा एक संशोधनाचा विषय ठरेल. शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील MIM पक्षाची क्रेज कमी झाली असली तरी तरुण मतदार अजून देखील MIM कडे आकर्षित होत असल्याचं पाहायला मिळतं. माकपचे माजी आमदार आडम मास्तर यांनी कुठल्याही परिस्थितीत शहर मध्य विधानसभा लढवणारच अशी भीमगर्जना केली आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीनं शहर मध्य विधानसभा मतदारसंघात आपला उमेदवार दिल्यास आमदार प्रणिती शिंदेंसह सर्वांनाच जिंकून येण्यासाठी या मतदारसंघात जंग जंग पछाडावं लागणार हे मात्र नक्की.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक प्रचारात आघाडी घेतली असली तरी त्यांना हा मतदारसंघ पुन्हा आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार हे मात्र निश्चित. हे निवडणूक विश्लेषण केलं विशेष प्रतिनिधी उमेश कोळेकर यांनी, तर तंत्रसंकलन केलं राजेश कानडे यांनी.